काका, शिवरूपराजेंची तालुकाध्यक्षपदी नियुक्ती केली आता आणि राम
मेगा नियुक्ती जी केलेली आहे, ऐका हो, मेगा नियुक्ती जी केलेली आहे त्याला निकष वगैरे काय का नाही? नोकर भरतीमध्ये निकष असतो, ग्रॅज्युएट पाहिजे किंवा काय, असं काय निकष आहे का? का जे फौज घेतलेले आहे त्यांनी राष्ट्रवादीचं पानिपत केलेलं आहे का? आणखी तुमचंही पानिपत व्हावं अशी इच्छा आहे का?
नाही, राष्ट्रवादीचं पानिपत केलेले कोण आहे ते आता?
अहो, वाई आणि फलटण जर सोडला तर कुठं कुठं पानिपत झालं नाही असं तुमच्यासारख्या अभ्यासू माणसांना आम्हाला खरं म्हणजे मार्गदर्शन करायला पाहिजे.
हा. नाही, आमच्या हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधानसभेला दोनच सीटा उभ्या होत्या. आम्हाला युतीमध्ये ज्या जागांच्या तडजोडी झाल्या त्यामध्ये फलटण विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीच्या वाट्याला आला घड्याळाच्या, आणि वाई विधानसभा मतदारसंघ आला. आता हे वरिष्ठ पातळीवरचं जागा वाटप होतं, त्यामध्ये ज्या दोन जागा आम्हाला आल्या त्या दोन्हीच्या दोन्ही जागा आम्ही निवडून देण्याचं काम केलेलं आहे.
पण तुम्ही उमेदवार जाहीर केलेला फलटणचा, त्याने निवडणूक लढवण्यास नकार दिला, याच्याबद्दल काय बोला ना तुम्ही, याच्याबद्दल जरा माहिती द्या की का त्याला उमेदवारी नाकारली.
त्यामुळं नाही, आमचा उमेदवार आम्ही तिकीट ज्या
अहो साहेब सांगा ना जरा, कुठं बाबा तुमच्या फोनवरती
तुमच्याच फोनवर
अजित
निवडणूक जाहीर झाली असं काय अगदी.
झाला होता विषय सगळा. नाही, ते जाऊ दे काका, पण संपला विषय.
अजित असं आहे, ज्यावेळी जागा वाटप झालं त्यावेळी फलटणची जागा ज्यावेळी युतीमध्ये आमच्या पक्षाला सुटली त्याच्यानंतरच सतीश पाटील कांबळ्यांची उमेदवारी जाहीर झाली ना. त्याच्या
बाळासाहेब सांगा, तुमच्या फोनवरती कुणाची जाहीर केली तुम्ही सांगा की गप्प का बसलाय तुम्ही?
आधी जागा वाटपच झालं नव्हतं ना.
ठीक आहे काका, त्याला जोडून विषय आहे. तुम्ही म्हणताय फलटणची जागा राष्ट्रवादीची, पण त्यांच्या अवतीभोवती ते जे मला असं वाटतं की ते भाजपच्या माजी खासदारांच्या अंडर काम करतात
नाही, ते कुणाच्या अंडर काम नाही करत, त्यांच्या बरोबर ते काम
असं दिसतंय
काय
करत होते.
15 दिवस.
अधिकार आहे त्यांना की बाबा आहे का
जरा
काय अधिकार
अधिकार?
ऐका,
तुम्ही सांगा बरं?
अधिकार आहे का बोलायचं इथं धाडसाचं की मी
नाही, भाजपचे जे मेळावे होतात का नाही
हा,
रामराजे म्हणून
काका,
ते भाजपच्या खासदारच्या
आहे का तेवढं धाडस त्यांना
भाजपचे जे मेळावे होतात
अंडर आहे.
दिलाय का तेवढा अधिकार?
त्या भाजपच्या मेळाव्यामध्ये सचिन पाटील जे आहेत ते आपलेच आमदार आहेत, फक्त तांत्रिकदृष्ट्या ते राष्ट्रवादीमध्ये आहेत असं ते नेते जाहीरपणे सांगतात.
हा,
हे बघा, सचिन पाटील हे यापूर्वी भाजपमध्ये होते हे आपल्याला सगळ्यांना माहिती, लक्षात आलं. आता जागा वाटपामध्ये ज्यावेळी ती जागा राष्ट्रवादीला आली त्यावेळी वरिष्ठ नेते मंडळींनी त्यांची उमेदवारी स्वीकारून त्यांना पक्षामार्फत उभं केलंय ना.
नाही नाही, राष्ट्रवादीमध्ये माणूसच तयार केला जात नाही म्हणून तो रेडीमेड घ्यावा लागतो अशी बी चर्चा आहे ना.
नाही,
आयात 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 शब्द मला का मराठी कमी असल्यामुळं.
तर रामराजांचं आणि तुमचं कसं काय जुळलं पक्षाचं?
काका, एकीकडे शिवरूपराजेंची तुम्ही तालुकाध्यक्षपदी निवड केली फलटण तालुक्यामध्ये, दुसरीकडे रामराजे साहेब मुंबईमध्ये अजितदादांच्या बैठकीत दिसतात, शिर्डीच्या अधिवेशनात दिसतात. नक्की फलटणच्या जनतेनं काय समजायचं की राष्ट्रवादीचे दोन गट आहेत फलटणमध्ये, का शिवरूपराजेंना ताकद दिली का रामराजे आहेत, नक्की काय भूमिका समजायची?
जिल्हाध्यक्ष तुम्ही बोला की.
शिवरूपराजेंचं नाव हे प्रदेश पक्षाकडूनच आलेलं आहे, लक्षात आलं का? आणि रामराजे साहेब हे परवा ज्या मिटिंगला, त्या मिटिंगला मी पण होतो, ज्या आमदारांच्या मिटिंग झाल्या त्या मिटिंगला रामराजे साहेब सुद्धा उपस्थित होते.
काका,
त्यामुळं काही त्यांची चर्चा झाली असेल त्याविषयी आता म्हणजे माझ्यासमोर काही चर्चा झालेली नाहीये, त्यामुळं मी त्याच्याबद्दल काय खुलासा करणार?
तिथून निवडणूक लढवायची झाली तर तुम्हाला जिल्ह्यामध्ये सर्व जे तुमच्या जागा वाटपामध्ये ज्या जागा तुम्हाला येतील तिथे तुमचे उमेदवार आहेत का? का तिथे पण आयात करणार आहात?
निश्चितपणाने तुम्ही पाहाल की आमचे उमेदवार सगळीकडे तुम्हाला दिसतील, जिथं जिथं आम्हाला म्हणजे आता हे सगळं शेवटी वर काय निर्णय होतोय, युतीवर होतोय का वेगवेगळा होतोय, त्याच्यावर हे अवलंबून राहील.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीची काय मदत
पण ज्या वेळेला
पण ऐका, जे काही निर्णय होईल त्यावेळी तुम्हाला तिथं तिथं आमच्या पक्षाचे उमेदवार सगळीकडे तुम्हाला दिसतील.
घेणार का नाही? शरद पवारांच्या राष्ट्रवादीची काय मदत घेणार का तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला?
काका, फलटणमध्ये एक आरोप केला जातो.
अरे, युतीच्या माध्यमातून आम्ही आज युती म्हणून काम करतोय, त्यामुळं बाकीचा काय विषय नाहीये ना काय.
माणसाने मागं
काका, फलटणमध्ये एक नेहमी आरोप केला जातोय, आमदार राष्ट्रवादीचा निवडून आलाय पण भाजप वाढते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला कळलं नाही तुमचा प्रश्नच कळाला नाही.
आमदार फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निवडून आलाय, पण फलटण तालुक्यात भारतीय जनता पार्टी वाढतीये, राष्ट्रवादी तेवढ्या प्रमाणात वाढत नाही.
आता आम्ही तिथं जिल्हा अध्यक्ष आपलं सॉरी तालुका अध्यक्ष आम्ही तिथं नियुक्त केलाय, त्यांच्या खांद्यावर जबाबदारी दिली आणि त्यांची शिफारस आमदार साहेबांनीच केली ना. शिवरूप राजांना अध्यक्ष करावं ही आमदार साहेबांची शिफारस आहे, त्यातूनच दादांनी तो निर्णय घेतला असेल ना, बरोबर का? मला माहित नाही.
सातारा जिल्ह्यात
जय श्रीराम तर म्हणा.
हे नाही माणसं
सभासद नोंदणी किती करणार आहात? भाजपचं टार्गेट आहे 2 कोटीचं, त्यांचं जाऊ दे महाराष्ट्राचं, पण सातारा जिल्ह्यात तुमचं काय टार्गेट आहे का?
हा,
सभासद नोंदणी बाबा तुम्ही 50 लाख करणार, 2 कोटी करणार, असं काय आहे का नोंदणीचं तुमचं टार्गेट?
नाही, अजून आम्ही काय टार्गेट ठरवलेलं नाही, पण आमचं सभासद नोंदणी ही निश्चितपणाने जादा असेल.
पुढे रामराजे तुमच्या बरोबर असतील का जिल्ह्याच्या एका
आज तरी रामराजे राष्ट्रवादीमध्ये आहेत ना, राष्ट्रवादीच्या ह्याच्यावर विधान परिषदेचे ते आमदार आहे, त्यामुळं आज आहेत.
तर काय वाई आणि फलटणमध्ये
आता ते राहतील का नाही हा तुम्ही प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे, मी दुसऱ्याचा विषय कसा सांगू शकतो कुणाचं काय.
काका, पक्ष संघटनेत कुठं?
का काय का आता कुठलाही राजकीय पक्ष असू द्या, त्या पक्षाच्या बांधणीसाठी कार्यकर्ते झटतो, मग श्रीनिवास असेल किंवा लालू वगैरे असेल, पण तिकीट देताना दुसऱ्याला दिली जाते, त्याबद्दल
ए, अरे काय
बसा बसा बसा, तुम्ही पुढे बसा, जाओ पुढे
तुम्ही जरा एक माहिती द्या.
पत्रकार परिषद चालू आहे.
जाओ, तुम्ही पुढे जाओ.
ऐका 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 ऐका, एक मिनिट, त्यांना माहीत नाही, थांबा जरा.
ऐका ना, पक्षाचे जे असते पदाधिकारी काम करतात, पक्ष वाढवतात, पण उमेदवारी देताना दुसऱ्या आणि सोनाली बोलते,
संदीप, जरा एक पत्रकार प्रश्न बघू का?
ठीक आहे ना,
नाही तर माझ्यासारख्या लबाडाला तुम्ही त्या तिकीट द्याल आणि अध्यक्ष करा.
निवडून येण्याचा निकष आणि तो पक्षाशी एकनिष्ठ, नेत्याशी एकनिष्ठ, ह्याच्यावरच तिकीट दिलं जाणार राष्ट्रवादी.
मुंबईत राष्ट्रवादी कार्यालयात जनता दरबार भरतो मंत्र्यांचा, दादांनी सूचित केलं, तसं काय इथं होणार आहे का? म्हणजे तुम्ही असाल, आबा असतील, आमदार साहेब असतील, पण रामराजे साहेब आमदार आहेत.
हो हो, होईल ना, होईल ना. अजून आमचं बरं का, सगळ्यांचा दरबार इथं होईल. त्याच्यासाठी अजून कार्यालयाचं काम आमचं थोडं मागं हॉलचं काम थोडं राहिलंय, जिथं आपल्याला, कारण इथं काय ह्या अध्यक्षांच्या केबिनमध्ये इतकी माणसं बसत नाही, त्याच्यासाठीच मागं आम्ही ते हॉलचं काम केलंय. तर तिथं आपण काम कंप्लीट झाल्यानंतर चालू करू ना जनता दरबार. काय त्याला,
नाही, चढाबद्दल अजित पवारनी काय सूचना वगैरे केली का?
चला बस झालं आता, चला.
अहो का जाहीर केलेली मी.